Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. संगमनेर तालुक्यातील चिकणी या ठिकाणी सुसज्ज क्रीडांगण व्हावं या मागणीसाठी गावातील तरुणांनी 20 मार्चपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलंय. चिकणी ग्रामपंचायत हद्दीमधील गट नंबर 4 मध्ये अतिक्रमण झालं असल्यामुळं क्रीडांगणास अडचण येते. याबाबत तहसीलदारांनी पाहणी करून या जागेत क्रीडांगण करावं अशी मागणी चिकणी येथील तरुण कार्यकर्त्यांनी केली आहे. तर मागणी पूर्ण न झाल्यास 25 मार्चपासून चिकणी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण केलं जाईल असाही इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. उपोषणाच्या पहिल्या दिवशी चिकणी गावचे कामगार तलाठी जाधव यांनी भेट देऊन त्यांच्या मागणीबाबत विचारपूस केली. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साखळी उपोषणामध्ये कार्यकर्ते सहभागी झालेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.